हसणारे मोर पीस, ज्ञाना तुका ऐकुनी हो अमृताचा दिस.
केशराचे दिवे तिथे होते औक्षण.
अन रांगोळी गुंफिते भविष्याची गुंफण.
रोजची सकाळशी
कधी लागू नये दृष्ट.
भेटायला येतो रोज राम राम महाराष्ट्र, हो राम राम महाराष्ट्र.
सकाळ झाली, चिखलू उठला. अरे सकाळ झाली, चिखलू उठला अन गावाचा धोका चुकला.
अकेले अकेले कहाँ जा रहे हो, हमें साथ ले लो, जहाँ जा रहे हो.
अरे आओ ना फिर. अरे योजना आली रे, योजना आली, योजना. अरे हागणदारी मुक्त गाव, संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान.
अरे बाबू, आता घरी जावं लागते काय की? चला. अरे पळा.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली, बेहोश हो गया.
शांताबाई, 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 अरे शांताबाई.
कांते, मायला तुला मारून टाकेन. ढोले, कापून टाकतो तुला. ये बाहेर. आयुष्याचं वाटोळं केलं माझ्या.
काय म्हणला?
तर मी कुठं काय म्हणलो?
मग?
तुला सांगतो मी थोडं जरा ऐकून घे येड, दारू पिऊन सडत आतड. नशा दारूची, दारूची आता तरी सोड. नशा दारूची, दारूची आता तरी सोड.
गोड गोजिरी लाल लाल.
ताई तू होणार नवरी. गोड गोजिरी लांब लांजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळा मंडप घाला ग दारी.
आली या गावात अजब वरात. आली या गावात अजब वरात. उगवली चांदणी जणू ही उन्हात. पोराला पोरगी दारात. वराळ जोमात, गाव कोमात. आवाज वाढव डीजे.
काय रे दाम्या, कसला विचार करतोय? काय झालं?
अरे काय नाही र, माझी पण लेक लग्नाची आहे. 4 वर्ष झाली लग्न जमेना. हुंड्याला पैसा नाही आणि शेतीत बी पिकना.
अरे कायला काळजी करतो लेका, होईल समजा ठीक. त्यो आहे की वरी सर्व सावरायला. बर बर, चल, मी चाललो शेताकडे, येतो काय.
चुकीला माफी नाही.
पेटला आभाळ सारं, पेटला हा प्राण रे. उठला हा जाळातून करपला रे. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला.
दूर दूर चालली आज माझी सावली, कशी सांज ही उरी
धनी, अहो धनी, कुठे चाललात? बाबा, हो बाबा, घरी या ना.
दुःख झाले सोबती, उरलो हरलो, दुःख झाले सोबती.
अरे बाबा, येडा का खुळा तू? काय करतोय लेका? तू जर आत्महत्या केली तर तुझ्या सोन्यासारख्या लेकराकडे कोण बघल? जरा तुझ्या लेकरा बाळाचा विचार कर. आम्ही हाव की तुझ्या सोबत.
घुमतो एकच टाहो, वाट पाहतो बाबा तुमची, घरास लवकर या हो.
घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका, जहर खाऊ नका.
समाज व प्रस्थापितांनी शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं, ही माफक अपेक्षा.